ताम्हिणी घाटात रायगड जिल्ह्याच्या हद्दीत रेस्ट हाऊसच्या अलीकडे आज दुपारी एसटी आणि कार चालकाची धडक होऊन अपघात झाला. या अपघातात कारमधील दोघांचा जागीच मृत्यू झाला, तर 3 जण जखमी झालेत. दुपारी 1:30 वाजेच्या सुमारास ही दुर्घटना घडली. खेड चिंचवड ही एसटी पुण्याच्या दिशेनं निघाली होती, तर स्विफ्ट कार mangaon तालुक्यातील विळे गावाच्या दिशेनं येत होती. उतारावर भरधाव वेगात निघालेल्या या कारवरील चालकाचं नियंत्रण सुटल्यानं कार समोरून येणाऱ्या एसटीला जाऊन धडकली. ही धडक इतकी जोरदार होती की यामध्ये स्विफ्ट कारच्या चालकाच्या बाजूचा भाग बसमध्ये शिरून पूर्णपणे चेपला गेला. त्यामुळे कार चालक आणि चालकाच्या पाठीमागे बसलेली ज्येष्ठ महिला यांचा जागीच मृत्यू झाला. हे दोन्ही मृतदेह कारमध्येच अडकून पडले. सह्याद्री वन्यजीव रक्षणार्थ सामाजिक संस्थेच्या सदस्यांनी घटनास्थळी जाऊन आधुनिक साधनांच्या माध्यमानं दुपारी 3 वाजता अडकलेले मृतदेह बाहेर काढण्याचं काम सुरू केलं. कारमधील 3 जखमींना mangaon येथील उपजिल्हा रुग्णालयात उपचारासाठी हलवण्यात आलं. जखमींमध्ये एका लहान मुलीचा देखील समावेश आहे, तर एसटीमध्ये कुणीही जखमी झालेलं नाही. अपघाताची माहिती मिळताच विळे दूरक्षेत्र पोलीस ठाण्याचे पोलीस उपनिरीक्षक राठोड आणि विनोद तांदळे घटनास्थळी पोहोचले. mangaon पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक निवृत्ती बोऱ्हाडे आणि पोलीस कर्मचारी हे देखील रेस्क्यू टीमसोबत घटनास्थळी पोहोचले असून मदत कार्य सुरू करण्यात आलंय.
यूट्यूबवर सुद्धा Raigad Times सर्च करा आणि पहा रायगडच्या कानाकोपऱ्यातील प्रत्येक बित्तम बातमी.
आणि हो, लगेचच सबस्क्राईब बटनवर क्लिक करायला विसरू नका.
Raigad Times, आपला आवाज.
आपलं चॅनल.